अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग 1. दत्त महाराजांसाठी भक्ती ही एक असा अनुभव आहे ज्यात आत्मा पूर्णपणे शुद्ध होतो. साधना करण्यासाठी शांत जागा निवडा, शरीर स्थिर ठेवा, डोळे बंद करून हृदयात दत्त महाराजांची आठवण करा. प्रत्येक श्वासावर श्री गुरु दत्ताय नमः या मंत्राचा उच्चार करा. ध्यान करताना मनाच्या विचारांना दूर करण्याचा प्रयत्न करा. ध्यानाच्या या अवस्थेत भक्ती मनात प्रकट होते आणि जीवनाच्या प्रत्येक संकटाला सामोर जाण्याची ऊर्जा मिळते. भक्ती ही फक्त प्रार्थना नाही, तर हृदयाची शुद्ध भावना आहे जी जीवनात आनंद, शांती आणि समाधान घेऊन येते. भाग 2. साधनेची सुरुवात नेहमी श्रद्धेने करा. श्रद्धा नसताना साधना अर्धवट राहते. दत्त महाराजांच्या चरणी पूर्ण विश्वास ठेवून मंत्रजप सुरू करा. मंत्रजप दरम्यान मनातील प्रत्येक तणाव, दुःख आणि चिंता दूर जातात. हृदयात केवळ दत्त महाराजांची छबी बसा, त्यांचे रूप आणि तेज अनुभवत राहा. मंत्रजप करताना श्वास सुसंगत ठेवा. प्रत्येक श्वासावर ध्यान केंद्रित करा, ज्यामुळे मनाची गती मंद होते. भक्तीची ही साधना आपल्याला आध्यात्मिक उन्नतीकडे घेऊन जाते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, जी प्रत्येक संकटावर विजय मिळवते. भाग 3. दत्त महाराजांची साधना करताना नियमितपणे वेळ ठरवा. सकाळी उठल्यावर आणि संध्याकाळी वेळ देणं अतिशय लाभदायक ठरतं. नियमितता नसल्यास साधनेचा परिणाम मंद होतो. मंत्रजपासाठी शांत आणि स्वच्छ जागा तयार करा. आपल्या मनात शांती निर्माण करा. मंत्र उच्चार करताना आवाज मंद ठेवा आणि मनातच जप करा. हळूहळू मन मंत्रावर स्थिर होतं आणि आपली भक्ती गाढ होते. या साधनेत दत्त महाराजांची कृपा अनुभवायला मिळते. हृदय आनंदाने भरते आणि जीवनातील अडचणींवर मात करण्याची क्षमता निर्माण होते. भाग 4. भक्तीची साधना करताना आपले हृदय स्वच्छ ठेवा. चित्त शुद्ध असणे आवश्यक आहे. दोष, द्वेष आणि ईर्ष्या दूर ठेवा. मन पूर्णपणे दत्त महाराजांच्या सेवेत समर्पित करा. जपलेल्या मंत्राच्या आवाजावर किंवा मनाच्या उच्चारावर लक्ष ठेवा. हळूहळू अंतरात्म्य शांत होतं आणि दत्त महाराजांची उपस्थिती अनुभवायला मिळते. साधनेत भक्ती आणि श्रद्धेचा संगम अत्यंत आवश्यक आहे. या साधनेतून आत्मविश्वास, शांती आणि मनाची स्थिरता प्राप्त होते. भक्ती हळूहळू जीवनातील प्रत्येक क्षेत्रात प्रकाश पसरवते आणि आपल्या जीवनात मार्गदर्शन देते.
भाग 5. साधनेच्या वेळेत मानसिक आणि शारीरिक आराम आवश्यक आहे. व्यग्रता, चिंता आणि तणाव दूर ठेवा. शरीर हे स्थिर ठेवा आणि मनाचे लक्ष मंत्रावर केंद्रित करा. श्री गुरु दत्ताय नमः या मंत्राचा उच्चार हळूहळू करा. प्रत्येक उच्चारावर दत्त महाराजांची कृपा अनुभवायला येते. ध्यान करताना हृदयात प्रेम आणि श्रद्धा निर्माण होते. भक्तीच्या या प्रक्रियेत आपले जीवन सुसंगत बनते. मनाची ऊर्जा संतुलित होते आणि आत्मिक शांती मिळते. या साधनेतून भक्ताला जीवनातील अडचणी सहज पार करायला मदत होते. भाग 6. दत्त महाराजांसाठी साधना करताना नकारात्मक विचारांना मनातून बाहेर काढा. मन शुद्ध ठेवा. प्रत्येक श्वासावर दत्त महाराजांची छवी ध्यानात ठेवा. मंत्र जप करताना भावना प्रकट करा. हृदयातून उच्चार करा. भक्तीची ही प्रक्रिया हळूहळू जीवनात सकारात्मक बदल घडवते. आपल्या कर्मात, विचारात आणि बोलण्यात शुद्धता येते. साधनेने मनाचे भ्रम आणि त्रास दूर होतात. हळूहळू मनाची स्थिरता वाढते आणि भक्तीची ऊर्जा जीवनात शांती, आनंद आणि समाधान निर्माण करते. दत्त महाराजांच्या कृपेने सर्व संकटे दूर होतात. भाग 7. साधना करताना आपले हृदय दत्त महाराजांसाठी पूर्णपणे खुले ठेवा. भक्तीची ऊर्जा हृदयातून बाहेर पसरते. मंत्रजप हा केवळ उच्चार नसून आत्मिक संवाद आहे. प्रत्येक उच्चारावर श्रद्धा आणि भावना वाढवा. हळूहळू मन मंत्रावर स्थिर होतं आणि मानसिक शांती प्राप्त होते. साधनेमुळे जीवनातील अडचणींवर मात करण्याची शक्ती मिळते. भक्तीच्या या प्रवासात हृदयात प्रेम आणि करुणा वाढते. दत्त महाराजांचा आशीर्वाद अनुभवता येतो आणि जीवनात सुख, समाधान आणि आत्मविश्वास निर्माण होतो. भाग 8. दत्त महाराजांची साधना करताना धैर्य आणि संयम आवश्यक आहे. मन सतत विचलित होत राहतं, पण संयम ठेवल्याने साधना पूर्ण होते. नियमित जप, ध्यान आणि हृदय शुद्ध होतं आणि शुद्ध हृदय ही साधनेची तिन्ही गुरुकिल्ले आहेत. प्रत्येक उच्चारावर हृदय केंद्रित करा. भक्तीची ही साधना आपल्याला आध्यात्मिक उन्नतीकडे घेऊन जाते. जीवनातील अडचणींवर मात करण्याची क्षमता वाढते. साधनेतून आत्मविश्वास, मानसिक स्थिरता आणि जीवनाची ऊर्जा प्राप्त होते. आशीर्वाद अनुभवल्यास प्रत्येक कार्य यशस्वी होते. भाग 9. साधना करताना वातावरण शांत आणि स्वच्छ ठेवा. बाहेरील आवाज आणि व्यत्यय टाळा. हळूहळू मन मंत्रावर स्थिर होईल.
दत्त महाराजांची छबी हृदयात दृढ करा. मंत्र जप करताना श्रद्धा आणि भक्तीची भावना अनुभवण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक उच्चारावर ध्यान केंद्रित करा. भक्तीच्या या प्रक्रियेत आत्मिक उन्नती होते. जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर जाते. मन शांत आणि समाधानी बनते. साधनेमुळे जीवनातील अडचणींवर विजय मिळतो आणि दत्त महाराजांच्या कृपेने आनंद, प्रेम आणि शांती प्राप्त होते. भाग 10. भक्ती साधनेत नियमितता अत्यंत आवश्यक आहे. रोज ठराविक वेळ देणे आवश्यक आहे. सकाळी आणि संध्याकाळी साधना केल्यास परिणाम गाढ होतो. मंत्र जप करताना मन शांत ठेवा. हळूहळू हृदयात श्रद्धा आणि भक्ती प्रकट होते. साधना ही फक्त कर्म नाही, तर हृदयातील भावना आहे. दत्त महाराजांसाठी भक्तीची ही साधना आपल्या जीवनातील प्रत्येक अडचण सोडवण्यात मदत करते. मन शांत होते, आत्मा उन्नत होतो आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा व समाधान निर्माण होते. भाग 11. साधना करताना शरीर आणि मनाची तयारी आवश्यक आहे. थकवा, तणाव आणि व्यग्रता दूर ठेवा. मंत्रजपावर लक्ष केंद्रित करा. हळूहळू ध्यानात स्थिरता येते. प्रत्येक उच्चारावर दत्त महाराजांचा आशीर्वाद अनुभवता येतो. भक्तीची ही साधना जीवनात मानसिक शांती, प्रेम आणि समाधान घेऊन येते. साधनेमुळे आत्मविश्वास वाढतो आणि जीवनातील अडचणी सहज पार पडतात. भक्तीच्या प्रक्रियेत हृदयात करुणा, प्रेम आणि धैर्य निर्माण होते. दत्त महाराजांच्या कृपेने जीवन सुसंगत आणि आनंदी बनते. भाग 12. दत्त महाराजांसाठी साधना करताना मनाला फक्त भक्ती ठेवा. नकारात्मक विचार, द्वेष, ईर्ष्या दूर ठेवा. मंत्र जप करताना हृदयातून उच्चार करा. हळूहळू ध्यान केंद्रित होते आणि भक्तीची ऊर्जा वाढते. साधनेमुळे आत्मा शुद्ध होतो. जीवनात स्थिरता आणि सकारात्मकता निर्माण होते. भक्तीच्या प्रक्रियेत आपले मन शांती आणि समाधानी बनते. दत्त महाराजांचा आशीर्वाद अनुभवल्यास जीवनातील प्रत्येक कार्य यशस्वी होते. साधना आपल्याला आध्यात्मिक उन्नतीकडे नेते आणि जीवनात प्रेम, शांती आणि आनंद पसरवते. भाग 13. भक्तीची साधना करताना धैर्य, संयम आणि श्रद्धा आवश्यक आहे. मन सतत विचलित होतं, पण सतत जप करत राहणे महत्त्वाचे आहे. हळूहळू हृदय मंत्रावर स्थिर होतं. दत्त महाराजांची छबी हृदयात दृढ करा. मंत्र जप हे आत्मिक संवाद आहे. साधनेतून मानसिक स्थिरता, आत्मविश्वास आणि जीवनातील अडचणींवर विजय मिळतो. भक्तीच्या प्रक्रियेत हृदयात प्रेम, करुणा आणि आनंद निर्माण होतो. दत्त महाराजांचा आशीर्वाद अनुभवल्यास जीवन सुसंगत आणि समाधानकारक बनते. भाग 14.
साधनेत ध्यान आणि जप ही दोन मुख्य साधने आहेत. हळूहळू मन मंत्रावर स्थिर होते आणि भक्ती गाढ होते. प्रत्येक उच्चारावर श्रद्धा वाढवा. साधनेतून जीवनातील नकारात्मकता दूर होते, मन शांती आणि आध्यात्मिक उन्नती होते. भक्तीच्या प्रक्रियेत हृदय प्रेम, करुणा आणि आनंदाने भरले तर दत्त महाराजांची कृपा अनुभवण्यास जीवनातील प्रत्येक कार्य यशस्वी होते. साधनेमुळे आत्मविश्वास, धैर्य आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. भक्ती जीवनात प्रकाश आणि मार्गदर्शन घेऊन येते. भाग 15. अखेरीस दत्त महाराजांसाठी भक्ती ही साधना आपल्याला आध्यात्मिक उन्नतीकडे नेणारी शक्ती आहे. नियमित जप, ध्यान आणि श्रद्धा या तिन्ही साधनांचा संगम आवश्यक आहे. हळूहळू मन स्थिर होते, हृदय भक्तीने भरते, जीवनातील अडचणींवर मात करण्याची क्षमता वाढते. दत्त महाराजांचा आशीर्वाद अनुभवल्यास जीवन आनंदी, शांत आणि सुसंगत बनते. भक्ती ही फक्त प्रार्थना नाही, तर हृदयाची शुद्ध भावना आहे, जी आपल्याला आत्मिक समाधान आणि जीवनातील सकारात्मक ऊर्जा देते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.